सद्गुरु यज्ञ नारायण भगवान की जय. शांति कुंज हरिद्वार की जय. दीपक का प्रज्वलन करेंगे. स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. वंदना. आपलं इथे यज्ञमध्ये असलं पाहिजे. बाहेर कुठे कोण येते कोण जाते, आपल्या घरी काय होत असेल हे सगळे काहीच विचार आता आणायचे नाही आहे. फक्त पूजेत लक्ष ठेवूया. गुरु ईश वंदना करू. परत डोळे बंद, पाठीचा कणा ताठ. पूजा करायच्या आधी गुरुला आठवण करणं गरजेचं आहे. आपापल्या गुरुला आठवण करूया. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अखण्डानन्दबोधाय शिष्यसन्तापहारिणे सच्चिदानन्दरूपाय तस्मै श्री गुरवे नमः. लक्ष्मीर्मेघाधरा पुष्टि गौरी दृष्टि प्रभाधृति एताभिः पाहि तनुभिः अष्टार्भिर्मां सरस्वती. सरस्वत्यै नमो नित्यं भद्रकाल्यै नमो नमः. वेद वेदान्त वेदाङ्ग विद्यास्थानेभ्य एव च. माता स्वदीयपदपङ्कजभक्तियुक्ता ये त्वां भजन्ति निखिलान् परान् विहाय ते निर्जरत्वमिह यान्ति कलेवरेण भूयेन वायु गगनाम्बुविनिर्मितेन. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र तेन त्वया भारततैलपूर्णा निर्जर्वनीयान्ति कलेवरेण. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. नमोऽस्तु ते व्यासभूषालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णा प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. साधना पवित्रीकरणम. ठीक आहे, हात सोडून देऊ. आता यज्ञमध्ये आपण जे पण साधन सामग्री वापरणार आहोत ते आपण बाहेरून आणली आहे. बाहेरून जे पण वस्तू येते ते स्वतःचा गुणधर्म म्हणजे अपवित्रता आणि अशुद्धता सोबत घेऊन येत असते. तर आपण त्याला यज्ञमध्ये वापरायच्या आधी पवित्र आणि शुद्ध करू. आपल्याजवळ वाटीत पाणी आहे, एक फूल घ्या आणि फूल पाण्यात बुडून जे पण वस्तू आपण आणली आहे त्याच्यावर पाणी शिंपडा. इथून मंत्र बोलते तोपर्यंत त्याला शिंपडत राहायचं. ओम पुनाति ते परिसुतग्वं सोमग्वं सूर्यस्य दुहिता वारेण शाश्वतातना. ॐ पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनसा धियः. ॐ उभाभ्यां देव सवितः पवित्रेण सवेन च मां पुनीहि विश्वतः. ठीक आहे, ते फूल खाली ठेवून द्या. मंगलाचरणम. मंगल म्हणजे शुभ आणि चरण यानी कदम. आप आज आपण शुभ कदम, शुभ कार्य करायला सुरुवात करूया. खूप दिवसापासून सगळे गावकरी म्हणत होते की आपण होम करायचं, इथं गायत्री होम करायचं आहे, पण योग येत नव्हता. आज योग आला आहे. खूप पवित्र दिवस आहे. गुप्त नवरात्री सुरू आहे. नवरात्रीमध्ये आपण हवन करतोय, त्याचं खूप आपल्याला पुण्यफळ मिळणार आहे. तर आणि शुभ कार्य करताना देव स्वतःचा आशीर्वाद तुमच्यावर देत आहे. तर आपल्या ताटामध्ये अक्षत आणि पुष्प असेल.